श्री स्वामी समर्थ माऊली. माऊली, परमेश्वराने प्रत्येकाला हे आयुष्य दिले आहे, तर प्रत्येकाला देवाने काही ना काही गोष्टी प्रदान केलेल्या आहेत. काही कमी असतील, काही जास्ती असतील. त्यामुळे कोणत्या व्यक्तीबद्दल, कोणत्याही गोष्टीबद्दल कधी कंपॅरिझन करत जाऊ नका. कोणाला पंचवीसाव्या वर्षीही धनलाभ होतो, कोणाचं आयुष्य पंचवीसाव्या वर्षीही संपून जातं. त्यामुळे प्रत्येकाचा आयुष्याचा खेळ वेगळा आहे. तुम्हाला जे आयुष्य दिलं आहे त्याचा आनंद घ्या. कोणाला कमी लेखू नका, कोणाचे दोष काढू नका. जसं आयुष्य जगायचं आहे प्रत्येकाला प्रत्येकाच्या आयुष्याच्या वेळेनुसार, त्याच्या कर्मानुसार त्याला घडू द्या. फक्त तुम्ही मार्गदर्शन करू शकता. कुठल्याही गोष्टीचा अतिप्रयोग करू नका, जेणेकरून त्या गोष्टीचा दुरुपयोग होऊन तुम्हाला त्याचा त्रास खूप काळापर्यंत भोगावा लागेल. त्यामुळे हे आयुष्य फार सुंदर आहे, जगू द्या आणि सर्वांनाही त्याची प्रेरणा देऊन जगायला शिकवा. श्री स्वामी समर्थ.